श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 1045वर निरूपण पाहणार आहोत. भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, निवडे तो बळी विरळा शूर, जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत, पायाबिन भिंत तातडीचे, कामावले तरी पाकवो जेगडे, रुची आणि जोडे श्वाल घेता हे, तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा, <clears throat> जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत, पायाविन भिंत तातडीचे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. आधी संपूर्ण अभंगाचा सरळ अर्थ पाहू, कारण या अभंगामधून महाराजांना भक्तीबद्दल बोललेले आहेत. कारण आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करीत असताना आपल्या जीवनामध्ये आपण जे भक्ती करतो, हे महाराज सांगतात ही भक्ती कशी आहे तर ती सुळावरील पोळीप्रमाणे दुर्लभ आहे. तिचा जो अंगीकार करतो त्या भक्तीचा, तो या जगामध्ये शूर आहे, तो या जगामध्ये विरळ आहे. विरळ आहे म्हणजे तो एखादाच त्याच्या जीवनामध्ये त्या पदाला, भक्ती या पदाला प्राप्त होतो. म्हणून माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तैसे असतेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईल निगे पोहोचे विरळ. कारण माऊली सांगतात या जगामध्ये कोट्यावधी लोक त्या भगवंत प्राप्तीसाठी कर्ममार्गाने, ज्ञानमार्गाने, योग मार्गाने त्यांच्या जीवनामध्ये निघत असतात. पण त्यापैकी किती लोक पोहोचतात? 100, 200, 1000 काय पोचतात? नाही नाही म्हणतात माऊली. 1000 एक पोचत असेल, नाही नाही, एखादाच पोचतो असं माऊली सांगतात. म्हणून इथं महाराजांनी जो विरळ हा शब्द वापरलेला आहे, म्हणून इथं महाराजांनी उदाहरणही दिलेलं आहे. महाराज सांगतात की एखादा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये घर बांधायला त्यानं काढलेला आहे, म्हणून त्यानं त्याच्या घराचा पाया कुठपर्यंत नेला पाहिजे, त्या खडकापर्यंत तो पाया त्याचा गेला पाहिजे. खडकापासून त्यानं त्याच्या जीवनामध्ये बांधकाम केलं पाहिजे, तरच ते घर, ते भिंती ते टिकत्याल, नाहीतर ते घर नक्की पडणार आहे. त्या घरात त्याला राहण्याची गरज पडणार नाही. त्या घरात जाण्याच्या आधीच किंवा त्या घरात गेल्यानंतर त्याची तिथं मातीच होणार आहे. ज्याला घरात राहायचं असेल तर त्याला त्याच्या जीवनामध्ये खडकापासून त्याला बांधकाम सुरू करावं लागेल, असं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय? महाराजाला सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो, दुसऱ्याचं आचरण पाहून तरी भक्ती करतो, लोक काय म्हणतील आपल्या जीवनामध्ये, लोक नाव ठेवतील या भावनेनं आपल्या जीवनामध्ये भक्ती करतो. एकाच देवाची आपण भक्ती करीत नाही, एकच भक्ती नाही, कारण आपल्या जीवनामध्ये सकाळून कर्मभक्ती आहे, दुपारून आपल्या जीवनामध्ये नामभक्ती आहे, संध्याकाळी आपली ध्यानभक्ती आहे. असं जसं आपल्या जीवनामध्ये हे तीन भक्ती जर केल्या तर त्या भगवंताची प्राप्ती होईल का? जसं एखादा माणूस सकाळा काँग्रेसमध्ये आहे, दुपारा राष्ट्रवादीमध्ये आहे आणि संध्याकाळी BJPमध्ये गेला आणि तो म्हणते मला मुख्यमंत्री व्हायचं, कसं होता येईल त्याच्या जीवनामध्ये मुख्यमंत्री? हे मुख्यमंत्री त्याला होता येणार नाही, कारण त्याला कोणत्या तरी एक पक्षाची एकनिष्ठ त्याच्या जीवनामध्ये राहिलं पाहिजे. तसं तुमच्या जीवनामध्ये कोणती तरी एक भक्ती हे तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे, एकच, दोन दोन भक्तीसुद्धा नाही. महाराजांनी दुसरं उदाहरण दिलेलं आहे इथं. एक आपली आई घरामध्ये स्वयंपाक करते. आता ती स्वयंपाक करीत असताना काय करते, कारण ती सर्व साहित्य जे आहे स्वयंपाकाला लागणार ती सर्व त्या चुलीपशी म्हणा गॅसपशी म्हणा जावं घेते. तिला जे लागणारा कांदा आहे, लसूण आहे, टमाटा आहे, हे चिरून घेते. जी भाजी आहे ती चिरून घेते, धुवून घेते, सगळं लसूण वाटून घेते, पीठ तिंबून घेते. हे सर्व साहित्य लसूण मिरची सगळं काय मोहरी हे सगळं आहे का नाही याची बारकाईनं तिनं लक्ष करून ते गोळा करून घेते आणि त्यावेळेसच ती गॅस म्हणा चूल म्हणा पेटविते आणि नंतर ती स्वयंपाक करते. मग तिनं केलेला स्वयंपाक कसा होतो, तर तिने केलेला हा स्वयंपाक स्वादिष्ट होतो, रुचकर होतो, चविष्ट होतो. कारण का, त्याच बाईची या जगामध्ये स्तुती केली जाते. आता कोण दुसऱ्या बाईची कशी स्तुती केली जाईल, कारण जिनं स्वयंपाकाला सुरुवात केली आणि सगळं घरभर फिरायली तिची कोण या जगामध्ये स्तुती करणार आहे. तसं आपल्या जीवनामध्ये एक भक्ती नाही, एक देव आपल्या जीवनामध्ये नाही. आपल्याला स्तुती करावी वाटतं. स्तुतीला या जगामध्ये प्रत्येकजण भुललेला आहे. ह्याच्यावर मी उदाहरण देतो म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल. कारण उंटाच्या मुलाचं लग्न होतं. आता उंटाच्या मुलाचं लग्न आहे, मग त्यानं काय केलं, गाढवाच्या पोराला त्यानं मंगळाष्टिकेचं काम दिलं. आता मंगळाष्टिकेचं गाढवाच्या पोराला दिलं असताना गाढवाचं पोरगं आलं, त्यानं अशा मंगळाष्टिका म्हणल्या की लोक तर त्या मंडपातून कानामध्ये बोळे घालून पळून गेले. ज्यावेळेस हे गाढवाच्या मुलाचं लग्न झालं, मग ज्यावेळेस ते गाढवा हे उंटाच्या मुलाचं लग्न झालं त्यावेळेस उंट त्या गाढवाच्या मुलाचं वर्णन करून आला. खरंच म्हणला, खरंच खानदानी लागतंय म्हणला, खरंच तुमचा बाप खानदानी काय आहे म्हणला, खरंच काय तुमचा सूर आहे, काय तुमचा रियाज आहे, काय तुमचा आवाज आहे म्हणला, मी तर मंत्रमुग्ध झालो. असं ते उंट गाढवाच्या मुलाचं स्तुती करू लागला.
आणि मग ज्यावेळेस हा उंट गाढवाच्या मुलाची स्तुती करू लागलेला आहे, मग गाढवाचं बी जी पिल्लू आहे ते बी त्या उंटाची स्तुती करू लागलं. म्हणून महाराज म्हणतात गाढवाचे ताने पालटते क्षणुक्षणे, असं गाढवाचं पोरगं त्या उंटाची स्तुती करू लागलं. काय तुमचं स्वरूप आहे म्हणला, मुलगा तर असा दिसू लागता म्हणला, जणू काय काय त्या मुलाला तसं बघावं त्या भगवंतासारखा दिसू लागला मला ते तेजन ती, तुम्ही तर असे नवरोबा वरबाप असे दिसू लागता म्हणला की काय तुमचंही वर्णन करावं, तुमचं काय स्वरूपच म्हणला आधी सुंदर तुमचं. आता उंट काय स्वरूपवान आहे का? 8 ठिकाणी त्याचं स्वरूप वाकडं, गाढवाचा काही सूर आहे का? तसं या जगामध्ये स्तुती चालू आहे. जे संत नाहीत त्यांची स्तुती चालू आहे, जे संत आहे त्यांची स्तुती या जगामध्ये चालू नाही. म्हणून महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये मनावर नित्य अंकुश ठेवावा, कारण आपल्या जीवनामध्ये साधना करीत असताना हे एकच साधना आपल्या जीवनामध्ये करीत असताना त्याचं दररोज आपल्या क्षणाक्षणाला संतांच्या आचरणाप्रमाणे किंवा शास्त्राच्या आचरणाप्रमाणे जे आपण ती साधना करतो त्या साधनेचं दररोज आपलं ते अनुभूती घेतली पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे. त्या साधनेमधून आपल्याला काय अनुभव आला, काय अनुभूती आली, कुठं आपलं चुकलं, काय आपल्याला पुढे काय जायचं आहे, अजून ज्या मार्गामधून गेलो त्या लोकाच्या संगतीमध्ये त्याच लोकाच्या गेलं पाहिजे. त्या भगवंताला जो प्राप्त झालेला महात्मा आहे अशाची संगत आपल्या जीवनामध्ये झाली पाहिजे. हा अनुभवामधून नंतर आपल्याला त्या भगवंताची आणि संताचे जे प्राप्त झालेले महात्मे आहेत याच्या संगतीने त्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होत असते. असं ह्या संपूर्ण अभंगावर आपण निरूपण पाहिलेलं आहे. आता 2024मध्ये म्हटलं ना मी की मला ह्या भक्तीबद्दल बी सविस्तर असा ऑडिओ करायचा आहे, कारण मी 2023मध्येही एका अभंगावर महाराजाचा केलेला ऑडिओ आहे. न ऐकावे कानी तयाचे ते बोल, भक्तिविन फुल ज्ञान सांगे, वाखानी अद्वैत भक्तिभावे बीन, दुःख पावे सीन श्रोता वक्ता. आता याच्यामध्ये भक्ती म्हणजे काय, याच्यामध्ये भाग 1 भाग 2 मध्ये मी निरूपण मांडलेलं आहे. मी नवीन नवीन अभ्यास करून, कारण तुमच्यापर्यंत हे शास्त्रामधलं ज्ञान किंवा संताचं ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतो. आता या अभंगामधून महाराजांना तर म्हणजे भक्ती ते कठीण सुळावरील पोळी असं महाराज बोलतात. आता महाराज अजून दुसऱ्या अभंगामधून वेगळंच बोलतात. म्हणजे महाराजांनी जे सांगितलेलं आहे, भक्तिपंथ बहुसोपा पुण्य नागवया पापा, येणे जाणे खेपा येणेचे एके खंडती, असं महाराज म्हणतात. आता महाराज म्हणतात हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची, भक्तीचे ते वर्म जयाची हाती, तया घरी शांती क्षमादया. असं भक्तीचं महात्म्य महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती म्हणजे काय, भक्ती कशी करावी लागते, कोणत्या भक्तीने त्या भगवंताची प्राप्ती होते, असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये आहे, तुमच्या मनामध्येही असतील. म्हणून त्याचं जे शास्त्रानं उत्तर दिलेलं आहे, संतानं उत्तर दिलेलं आहे, बार बार मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम सेवक म्हणून माझ्या जीवनामध्ये मी करीत असतो. म्हणून आपण जे भक्ती करतो, कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, योगमार्ग, कोणत्या मार्गाची आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना, कारण शास्त्रानं 9 विधा भक्ती सांगितलेली आहे. नारद भक्तिसूत्रामध्ये 13 भक्तिसूत्र सांगितलेले आहेत. आता शास्त्राने भक्तीचे दोन मुख्य प्रकार सांगितलेले आहेत, ते तुम्हाला मी सांगतो. एक आहे वैधी भक्ती आणि दुसरी आहे कारण रागात्मिका भक्ती. असे दोन भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत. आता वैधी भक्ती म्हणजे काय, कारण शास्त्राने जी सांगितलेली आहे, कारण शास्त्राच्या संताच्या आज्ञेनुसार भगवंताची जी वेदयुक्त उपासना केली जाते तिला वैधी भक्ती असे म्हणतात. आता ह्याच्यामध्ये भगवद्गीता काय सांगते, कर्मे ईश भजावा. कारण भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की आपले जे विहित कर्मे आहेत ते ईश्वरा अर्पण करावे, ती ईश्वराची अखंड उपासना आपल्या जीवनामध्ये होते, तिलाच कारण वैधी भक्ती असं भगवद्गीता किंवा भगवद्गीते भगवान श्रीकृष्ण सांगतात. आता माऊली याच्याबद्दल काय सांगतात ते आपण पाहू. तया सर्वत्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची आविरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 917 माऊली म्हणतात, हे वीरोत्तमा, त्या सर्वात्मक ईश्वराची सत्कर्मरूपी पुष्पाने पूजा केली असता त्या ईश्वराला परमसंतोष मिळतो. आता सत्कर्म म्हणजे काय असा तो अजून इथं प्रश्न माऊलीने निर्माण केलेला आहे. त्याच्याबद्दल माऊलीच काय म्हणतात ते आपण पाहू. हे विहित कर्म पांडवा आपुला अनन्य ओलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची पै अघवायाची भोगेसी पतिव्रता क्रीडे प्रियेसी की तयासी नामे जैसी तपेजिया केली का बालका एकी माये वाचून जिने काय आहे म्हणून सेविजे की तो होये पाटाचा धर्म. असं माऊली सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 18 वळी क्रमांक 106 ते 108मध्ये माऊली म्हणतात, पतिव्रता स्त्रीचे सर्व भोगच अथवा क्रीडा ही पतीसाठीच ती होत असतात. तिचे तपस ते तिच्या जीवनामध्ये आहे. म्हणून इथं माऊलीनं उदाहरण दिलेलं आहे, लहान मुलगा. आता जो लहान मुलगा आहे तो त्याच्या जीवनामध्ये सर्व आधार जे त्याला काय असतो ते आई, आईशिवाय त्याला या जगामध्ये काही प्रिय नसतं. सगळं ध्येय त्याचं ते आहे, साधन ती आई आहे. म्हणून आईलाही ते मुलगा त्याच्या जीवनामध्ये त्याला प्रिय असतो. आईला तेवढाच मुलगा प्रिय असतो, मुलाला तेवढीच आई प्रिय असतो. पण दोघांमधला फरक माऊलीने इथं सांगितलेला आहे. आता आईला मुलगा प्रिय असतो, मुलाला आई कुठपर्यंत प्रिय असते? कारण ते लग्न होईपर्यंत आई प्रिय असते. लग्न झाल्यावर त्या आईवरलं प्रेम मुलाचं कमी होतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण आईचं प्रेम त्या मुलावरलं कधीच कमी होत नाही. तसं ईश्वराचं प्रेम, भगवंत आपल्यावर <clears throat> प्रेम करतो प्रत्येक मनुष्यावर. भगवंताचं प्रेम आपल्यावर कधीच कमी होत नाही. आपलंच प्रेम विषय वासना या संसारामध्ये आल्यामुळं आपलं प्रेम त्या भगवंतावर कमी होतं. आपण कमी प्रेम, कमी भक्ती आपल्या जीवनामध्ये करतो. जशी ती आई, कारण ती आई कधीच त्या बाळाला विसरत नाही. बाळ विसरतो तसं आपण विसरतोय त्या भगवंताला. भगवंत आपल्याला कधी विसरत नाही. म्हणून त्या आईचं जे प्रेम आहे या जगामध्ये ते अनन्य आहे असं माऊली सांगतात. म्हणून प्रत्येक मनुष्याचा, कारण त्याच्या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता असेल तर त्या भगवंताची जी सेवा करतो किंवा सेवा करणे होय, अशा भावाने आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची या जगामध्ये सेवा केली पाहिजे किंवा भक्ती केली पाहिजे. कशाप्रमाणे त्या आई जशी त्या लेकरावर करते त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याने त्या भगवंताची सेवा भक्ती केली पाहिजे. त्या भक्तीलाच वैधी भक्ती असे म्हणतात, असं माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. आता ह्याच्यावर मी उदाहरण देतो. जर आपण बरेच जणांनी ऐकलेलं आहे की एक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये पत्नीच्या आरी गेला आणि पत्नीच्या आरी गेल्यानंतर ती पत्नीनं सांगितलं की तुमच्या आईचं काळीज मला आणून द्या. आता आईचं काळीज म्हणल्यावर त्या आईची हत्या केला आणि ती काळीज घेऊन ज्यावेळेस पत्नीकडे जाऊ लागला, ती पडला रस्त्यात. रस्त्यात पडल्यावर ती आईचं काळीज त्या मुलाला सांगायला, बाळा तुला कुठं लागलं का, तो पडलास, असं ते काळीज म्हणायलं. आपण सर्वांना ही कथा आवडते, पसंत पडते. म्हणजे आईला काही ती मारलं तरी तिच्या मनामध्ये त्याच्याबद्दल काही द्वेष भाव आहे का? तिचं प्रेमच भाव म्हणजे त्या मुलावर आहे. तसं ईश्वर आपल्या जीवनामध्ये प्रेम करतो, आपणही तसं ईश्वरावर प्रेम केलं पाहिजे. ह्याच्यावर मी माझं सत्य उदाहरण सांगतो. माझा मित्र हरिदास शिंदे म्हणून त्याचा मुलगा, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा चांगला कंपनीमध्ये लागलेला आहे, मुंबईला चांगला नोकरी लागलेला होता. त्याला 10-14 लाख पॅकेज होतं. ते मुंबईहून कधी आला तर मी बऱ्याच वेळेस बघितलं की ती आमची जी भाऊजाई म्हणतो, ती भाऊजाई त्या आमच्या मित्राच्या खिशातले 5-50 रुपये, 100-50 रुपये गोळा करून ती 500 रुपये गोळा केले आणि त्या मुलाला दिल्या. त्या आता त्या मुलाला 14 लाख पॅकेज आहे, म्हणजे वर्षाला म्हणा, तर म्हणजे 1 लाखाच्या पुढून पगार आहे. आज तो म्हणजे तो बाहेरल्या देशामध्ये आहे, UKमध्ये आहे. त्याला आज 1-1.5 कोटीचं पॅकेज आहे, तिथं घर आहे. तरी आई त्या मुलाला देण्याचा प्रयत्न करते. मीही माझ्या जीवनामध्ये त्या मुलाला देण्याचा प्रयत्न करतो, तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये मुलाला देण्याचा प्रयत्न करतो. तसंच प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये भगवंतावर तशी भक्ती करावी, त्याला वैधी भक्ती असे म्हणतात. आता शास्त्राने जी दुसरी भक्ती सांगितलेली आहे, रागात्मिका भक्ती म्हणजे काय? आता रागात्मिका भक्ती म्हणजे जो भगवंताचं जी भक्ती करतो, भगवंतावर प्रेम आणि भावाने नवविधा भक्तीपैकी कोणतीही एक प्रकारची जी भक्ती करतो तिलाच रागात्मिका भक्ती असे म्हणतात. आता म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे नवविधा भक्ती जाणे तोची शुद्ध, असं महाराज म्हणतात. आपण रागात्मिका, आता रागात्मिका भक्तीचे लक्षण प्रत्येक संताने वेगवेगळे सांगितलेलं आहे. आता शांडिल्य ऋषी म्हणतात सा परानुराक्ती ईश्वरे, कारण ईश्वराच्या ठिकाणी निरअपेक्षित आपल्या जीवनामध्ये भाव प्रेम आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे. निरापेक्षित म्हणजे कसलीच अपेक्षा नाही, कसलीच शर्यत नाही, असं प्रेम, अशी भक्ती ईश्वराप्रती केली पाहिजे. त्याच भक्तीने त्या ईश्वराची प्राप्ती होते. नारद मुनींनी त्यांच्या भक्तिसूत्रामध्ये सांगितलेले सा परम प्रेम रूपा, कारण नारद सांगतात की परमात्मा हा विषय जो परम प्रेमरूप आहे आपल्या जीवनामध्ये, कारण त्याच भक्तीला रागात्मिका भक्ती असं म्हणतात. म्हणून प्रत्येक मनुष्याच्या चित्तामध्ये जी आपल्या चाललेलं आहे, आपल्या चित्तामध्ये काय आहे, अखंड विषय वासना हे प्रभाव आपल्या चित्तामध्ये चाललेला आहे. हा विषय वासनेचा प्रभाव आपल्या चित्तामधला बंद करून आपण जे भक्ती करतो, नाम भक्ती असेल, प्रेम भक्ती असेल, तुम्ही जे कोणती ध्यान भक्ती असेल, त्या भक्तीमध्ये तो तुमच्या अंतःकरणामध्ये जोडला पाहिजे. त्या अंतःकरण क्रियेमध्ये तुम्ही ज्यावेळेस ती जोडताल त्यावेळेस तुम्हाला सतत मग तो त्याच्यात खंडच पडणार नाही, निरंतर तुमचा तो प्रवाह तुमच्या जीवनामध्ये चालू राहील. म्हणून महाराज म्हणतात सदाधिक कंठ दाटे येणे फुटो हृदय, चिंतनाचा एक लाभो तुमचा बाहो विठ्ठल, नेत्री जळबाहो सदा आनंदाचे रोमांच, असं महाराज म्हणतात. गाथा अभंग क्रमांक 1187 मध्ये महाराज म्हणतात. आता महाराज अजून त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, आनंदाचे एकांते प्रेम ओसंडत, घेऊ अगणित प्रेम सुख, गोप्य धन नये वारा लागो यास, पाहुणे दुवास दुर्जनासी, जनी दृष्टी लागो आवडीच्या रसा, शेऊ जिरे तैसा आपणासी, तुका म्हणे हे बहु सुकुमार, न सावे भार वचनाचा, असं महाराज गाथा अभंग क्रमांक 1959 मध्ये म्हणतात. आपल्या जीवनामध्ये एकांतवासामध्ये बसून त्या हरीचे प्रेम भरीत अशा आनंदाने प्रेम सुख प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये भोगावे. हरीचे हे प्रेम सुख हे गुह्य धन आहे. हे धन प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये लाभलेलं आहे. हे ते बाहेर आपण जे बाहेर बाहेर आपल्या जीवनामध्ये पाहतो, बाहेर काय मिळणार, आपला अहंकार आहे, या देहाचा अभिमान आहे, बाहेर विषय वासना ह्याच्यामध्येच आपण रमायला तयार आहोत. तो मळ आपल्या जीवनामध्ये काढून टाकला पाहिजे. हा प्रेम सुख जे आहे तुमच्या जीवनामध्ये, हा जो भोग तुमच्या जीवनामध्ये भोगण्यासाठी महाराजांनी एकांतवास अत्यंत महत्त्वाचा सांगला आहे. का सांगितलं आहे? कारण एकांतवासामध्ये तुमच्या जीवनामध्ये हे काम क्रोध तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्ही बाहेर गेला तर तुमचा काम आहे, क्रोध आहे तुमचा, तो उसळून येणार आहे. एकदा काम आणि क्रोध हे दोघं जागं झाल्यानंतर झोपी गेलेला तुमचा अहंकार तोही जागृत होणार आहे. एकदा काम क्रोध हे अहंकार तुमच्या जीवनामध्ये तिघजण जागे झाल्यानंतर मग तुम्हाला ते काही सुधरू देणार आहेत का? हे तिघही सुधरू देणार नाहीत. तुमचा जो आवडीचा जो रस आहे त्या भगवंताचा, प्रेमाचा, भावाचा, भक्तीचा तो रस तुमच्या जीवनामध्ये ते काढून टाकणार आहे. ते त्या रसापासून तुम्हाला ते बाजूला करणार आहेत. म्हणून ते काम क्रोध हे जे आहेत ना, अहंकार, ह्यांच्या दृष्टीला सुद्धा हा प्रेमरस तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पडू न दिला पाहिजे. हा एकांतवासामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये थोडं थोडं त्याचं पचन तुमच्या जीवनामध्ये करतात. सेवन करीत असताना ते पचन तुमच्या जीवनामध्ये व्हायल्यानंतर त्या भगवंताशी तुमच्या जीवनामध्ये नातं एकरूप तुमच्या जीवनामध्ये व्हायला सुरुवात होईल. मग महाराज म्हणतात त्या भक्ती प्रेम रसाचं फार फार तो नाजूक आहे. त्याला कोणाच्याच किंवा कोणत्याच शब्दाचा भारसुद्धा सोसत नाही, सहन होत नाही. म्हणून आम्ही सदैव महाराज सांगतात एकांतवासामध्ये बसत असतो, कारण लोकाच्या संगतीमध्ये जाण्याचा प्रयत्न करीत नाही. लोकाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर विषय वासना, अहंकार, क्रोध हेच आपल्या जीवनामध्ये वाढणार आहे. म्हणून आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायचं असेल तर एकांतवास, म्हणून एकांताचे सुख देई मज देवा असं महाराज म्हणतात. म्हणून एकांताचं सुख अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून एकांतवासामध्ये आपण आपल्या जीवनामध्ये जी भक्ती करतो, कोणती भक्ती करतात ते आपल्या मनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी आणि त्या आत्मस्वरूपाची आणि त्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.